Audio Jungle. Audio Jungle.
शिंदे गटात पक्षप्रवेशासाठी फसवून घेऊन गेले बीड खुर्द ग्रामपंचायतीच्या सदस्य लक्ष्मी पवार यांचा गौप्यस्फोट. Gavchi Khabar Newsने घेतलेला वृत्तांत. शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कर्जत खालापूर तालुक्यातील असंख्य कार्यकर्त्यांनी जिल्ह्याचे पालकमंत्री व राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत शिवसेना शिंदे गटात पक्षप्रवेश केला होता. या पक्षप्रवेश कार्यक्रमात मला फसवून घेऊन गेल्याचा गौप्यस्फोट बीड खुर्द ग्रामपंचायतीच्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाच्या लक्ष्मी पवार यांनी केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाच्या खालापूर तालुका मध्यवर्ती कार्यालयात रविवार दिनांक 15 सप्टेंबर रोजी पक्षप्रवेश कार्यक्रम आयोजित करण्यात आले. या दरम्यान आपल्या कार्यकर्त्यांना फसवून आमिष दाखवून पक्षप्रवेश केला जात आहे. कोणाला असे फोन आल्यास मला सांगा, असे सुधाकर घारे यांनी सांगत बीड खुर्द ग्रामपंचायतीचे सदस्य लक्ष्मी पवार यांना फसवून पक्षप्रवेश केल्याचे सांगितले आहे.
असं फसवून घेतलं. मला सांगितलं का सुधाकराच्या ऑफिसला आपला मीटिंगला जायचं आहे. तर मी बोललो का आम्हाला खरं सांग ना काय, तर बोलता तुला सांगितलं ना का मीटिंगला जायचं आहे. बोलो कुठं जायचं आहे? म्हणतो कर्जतला जायचं आहे. मग आम्ही गेलो, आम्हाला काही खरं सांगितलं नाही त्याही. आम्ही गेलो कर्जत, परत गेलो आणि दैलीमधनं आम्हाला तिकडे फिरवला. बोला इकडे कुठं आहे ऑफिस त्यांचं? नाही म्हणतो तिकडे पण ऑफिस आहे. मग तिकडे मी गेलो, पण मला माहीत नाही का असला प्रवास करायचा आहे म्हणून. पण मी गेलो तिथं आणि तिथं मी थांबलो. मला एवढी लोकं इथं जमल्यात आणि आमच्या पक्षातली लोकं कोणच नाही आणि मी एकटीच आहे. तर बोलतात नाही त्यांना सांगितलं नाही म्हणून म्हणतात ती आली नाही. मग मला कसं सांगितलं तुम्ही आणि मी इकडं आले एकटीच? मग म्हणतात नाही आपल्याला इकडं जायचं आहे. मग तरी पण मला माहीत नाही तेवढं. पण सगळे पक्षी उभे राहिले तेव्हा बोलायला लागले, तेव्हा मी समजलं का मला इकडं आणलं हो याई. पण मला का तेवढी ही ना नव्हतीच. पण थोडं ह्या आणलंय ना फसून आता आणू दे, पण माझ्या पक्षातनं मला कुठे जायचं नाही. मग मी त्यांना बोलून नाही दाखवलं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.